नमस्कार मंडळी, सर्वप्रथम सगळ्यांचे धन्यवाद. Spectrum Academy आयोजित राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये मला माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झाले खरेच धन्य ऐकतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झाले खरेच धन्य ऐकतो मराठी. किती सुंदर काव्यरचना आहे ना. मराठी भाषा, मराठी भाषा मातृभाषा म्हणून तिचं कौतुक आहे. धरणीच्या पोटातून जिचा उगम झाला त्या मराठी मायबोलीचा आपल्या सर्वांना विसर पडावा, तिची लाज वाटावी, ही खरं तर खंताची बाब आहे. मराठी भाषेची लाज वाटण्यासोबतच तिचं विस्मरण अधिक होत चाललं आहे असे मला वाटतं. पाश्चात्य संस्कृतीचा वाढता प्रभाव आणि आजच्या स्पर्धेच्या जगात मराठीला मिळत असलेले दुय्यम स्थान, तसेच बदलती जीवनशैली आणि मराठी शाळेची घसरणारी संख्या पाहता मराठीला दुय्यम स्थान भेटत आहे आणि मराठी व्यवहारात कमी येत आहे. त्यामुळेच पर्याय म्हणून इतर भाषांचा वापर केला जात आहे. भाषेच्या संवर्धनाचा विचार करताना ती जिवंत राहणार आहे आणि आता आपण ती जिवंत ठेवणार आहोत. पहिल्यांदा अंमलात आणावं तरच मराठी भाषेचं अस्तित्व टिकू शकतं. मराठी भाषा येण्यासाठी मराठी साहित्य वाचणे गरजेचे आहे. इंग्रजी, हिंदी, इंग्लिश हे बोलणं हे कूल आणि फंकीपणाचं लक्षण मानलं जातं. आपल्या मायबोलीचा गोडवा नेहमी हवा हवासा वाटतो. राज्याची बोलीभाषा ही त्याची मुख्य ओळख आणि त्याची शान असते. ती ओळख रहिवाशांकडून जपली गेली पाहिजे. मराठी भाषिकांनी कायम मराठीचा अभिमान बाळगला तर परभाषीय लोकांकडून सुद्धा मराठी भाषेला सन्मान मिळेल. मराठी भाषेविषयी आपुलकी, प्रेम हे फक्त सत्तावीस फेब्रुवारीपुरता मर्यादित न राहता सदैव जपलं गेलं पाहिजे. मराठी तरुण तरुणींनी मराठी भाषेचा गर्व बाळगला पाहिजे. आमच्या नसानसात स्पंदते मराठी असं म्हणत भाषेच्या संवर्धनासाठी पुढा पुढाकार घ्यायला हवा असे मला वाटते. साजरा करणं किती सोपं झालं आहे ना आजकालच्या काळात. थोडाफार दंगा केला, मोठ्या आवाजात गाणी लावली की झालाच तो दिवस साजरा.
सत्तावीस फेब्रुवारी जागतिक मराठी भाषा दिन. जगभरातील मराठी भाषिक हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतात. पण खरोखर आपण आपली मातृभाषा टिकावी म्हणून प्रयत्न करतोय का? आपल्या दैनंदिन जीवनात मराठीला योग्य तो दर्जा मिळतोय का? राज्यभाषा म्हणून प्राप्त झालेल्या आपल्या मराठीला आपण योग्य तो न्याय देतोय का? हे तुम्हीच आपल्या मनाला विचारून बघा. आपली भाषा, आपली मातृभाषा ही जागतिक भाषेच्या रेट्यासमोर प्रसारमाध्यमांच्या माध माध्यमांच्या प्रभावाद्वारे तिच्या हक्कांपासून वंचित होत आहे. आपल्याच मातृभाषेपासून आपण दुरावत आहोत. आपल्या शुद्धतेला भाषेच्या आपण पारखे होत आहोत. एकीकडे इंग्रजीसारख्या भाषेचा द्वेष तर करायचा नाही, पण हां, तिचे ज्ञान मिळवायचे हे आव्हानच आहे. त्याचबरोबरीने आपली भाषा समृद्ध करायची, तिचा विचार प्रसार आणि तिचे चिरंतनत्व अबाधित राखायचे हे सुद्धा मोठे आव्हान आहे. मराठी भाषा बोलणाऱ्यांची लोकसंख्या साधारणतः नऊ कोटी आहे. मराठी भाषा नवव्या शतकापासून प्रचलित आहे. मराठी भाषेची निर्मिती संस्कृतमधून निर्माण झालेल्या महाराष्ट्री प्राकृत व अपभ्रंशी भाषांपासून झाली आहे. जर इतका प्राचीन वारसा आपल्या मराठी भाषेला लाभला आहे, तर मग तो वारसा टिकवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला हवे. तुम्ही कधी दक्षिणेकडील राज्यांमध्ये गेलात तर तुम्हाला असं दिसेल की त्या राज्यातील लोक हे त्यांच्याच भाषेत आपल्याशी बोलतात. मग ती भाषा आपल्याला समजो व न समजो, हिंदीचा वापर ते अगदीच कमी करतात. आणि आपण काय करतो, समोरच्याला आपली भाषा समजली नाही तर मग लगेच हिंदीत बोलायला सुरुवात करतो. अरे कशाला, शिकू दे की त्यांना पण जरा मराठी. हल्ली तर दोन मराठी माणसं एकत्र आली तर हिंदी किंवा इंग्रजीमध्येच बोलतात. का? मराठी भाषा बोलायची लाज वाटते? जर आपणच आपली भाषा बोलणं सोडून दिलं तर मग इतर लोकांकडून काय अपेक्षा करणार? काय करतो, समोरच्याला आपली मराठी भाषा नाही समजली तर हिंदीत बोलायला सुरुवात करतो. का? अरे कशाला, शिकू दे की त्याला जरा मराठी. हल्ली तर दोन मराठी माणसं भेटली तरी इंग्रजी नाही तर हिंदीमध्येच बोलतात. मराशी मराठी भाषा बोलण्याची लाज वाटते? जर आपण आपली भाषा बोलणं सोडून दिलं तर मग इतर लोकांकडून काय अपेक्षा करणार? हल्ली अमेरिकेत असलेले मराठी भाषिक आपल्या मुलांना मराठी यावी म्हणून त्यांच्या अमेरिकेमध्ये मराठी भाषेच्या शिकवण्या लावतात आणि इकडे महाराष्ट्रातच आपण मराठीमध्ये बोलायला लाजतो. तुम्ही मराठी माध्यमांमधून शिक्षण घ्या आणि इंग्रजी माध्यमांमधून, आपली मातृभाषा तर तुम्हाला यायलाच हवी. इंग्रजी माध्यमामधून शिक्षण घेतलेल्या कितीतरी जणांना साधं मराठी वाचताही येत नाही. किती लाजिरवाणी गोष्ट आहे ही. जेव्हा सरकारी कार्यालयात आपलं काही काम होत नाही तेव्हा बोलतोच ना की आपण मराठीत. का? कारण मराठी माणसांशी मराठीत बोलल्यावर लवकर काम होतं. मग इतर वेळी मराठीत का बोलू नये? लोकलमध्ये एखादं भांडण झालं तर एकदा मराठीत बोगुल बोलून बघा. जर तो परप्रांतीय असेल तर पुन्हा त्याच्या बापाचीही हिंमत होणार नाही तुमच्याशी लढायची. पण आपली समस्या अशी आहे की आपण मराठीत बोलायलाच बघत नाही. जिकडे बघावं तिकडे नुसतं हिंदी आणि इंग्लिश. जर आपल्यालाच आपल्या मातृभाषेचा अभिमान नाही तर आपल्या पुढच्या पिढीला तरी तो कसा असणार? भाषेने कात टाकली आहे. फिनिक्स पक्षाप्रमाणे आकाशात उंच झेप घेतली आहे आणि या प्रवासात आपण तिला सोबत करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि ते आपण सर्वांनी पार पाडायला हवं. तुम्ही हिंदीत बोला, इंग्रजीत बोला, पण जेव्हा शक्य आहे तेव्हा मराठीतच बोलण्याचा प्रयत्न करा. तेराशे वर्षांची परंपरा लाभलेल्या देशात चौथ्या आणि जगात एकोणीसाव्या स्थानावर असलेल्या आपल्या या मराठी भाषेचा अभिमान बाळगा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्राचं मराठीपण जपा. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहले खरेच धन्य ऐकतो, जाहले खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. धन्यवाद.